विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल हरी ओम विठ्ठला.
नमस्कार मित्रांनो, मी आणि आमचा कॅमेरामॅन गौरव आम्ही दोघं चाललेलो आहे पैठणवारीसाठी, कारण एकादशी दिवशी खूप गर्दी असते. त्याच्यासाठी आम्ही काय केलेलं आहे, आदल्या दिवशी दर्शन करायचं, जेणेकरून एकादशी दिवशी काय होईल की आम्हाला जास्त वेळ थांबायची गरज नाही पडणार. म्हणजे माऊलीचं मुखदर्शन पण होतं आणि डोकं टेकून पण दर्शन होतं, पादुकाला दर्शन घेऊ शकतो. बघा मित्रांनो, आम्ही निघायच्या वेळेस काय पाऊस आलेला आहे आणि नेमकं आभाळ पण खूप आलेलं आहे मित्रांनो. 4:49 झालेले आहे, म्हणजे 5 वाजायला 10 मिनिटं कमी आहे. आम्ही येऊस तर किती पाऊस येईल याची गॅरंटी नाही आहे. आम्ही सगळं तयार करून घेतलेली आहे, रेनकोट वगैरे सगळं तयार केलेलं आहे आणि जे जे काही होईल तेवढं दर्शन करून यायचं म्हणजे यायचं. तिथून काही खरेदी करणार आहे, काय काय खरेदी करणार आहे तुम्ही ब्लॉगमध्ये नक्की बघा.
पावसाची बुरबुर नेमकी संपल्यामुळे वातावरण खूप छान झालेलं होतं, गार झालेलं होतं. ह्या गार वातावरणात पैठण कधी आलं कळालं सुद्धा नाही.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पैठणला पोहोचलेलो आहे संत एकनाथ महाराजाच्या समाधीच्या मुख्य द्वारवर आणि आम्ही आतमध्ये जाऊन मस्तपैकी दर्शन घेणार आहे. दर्शन झाल्याच्या नंतर मस्त मज्जा करणार आहे. त्याच्यानंतर आपण धरणाकडे पण जाऊ, पाणी पण बघू, पाणी पण तुम्हाला दाखवतो. तर चला दर्शनासाठी.
हे आहे संत एकनाथ महाराजांच्या मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. खूप छान आणि खूप भव्य आहे. संत एकनाथ महाराजांना भेटण्यासाठी एक दिंडी येत होती. आम्ही लांबूनच दर्शन घेतलं. ही दिंडी गोदावरी पात्रामध्ये आंघोळ वगैरे करून संत एकनाथ महाराजांचे दर्शन घेईल आणि आम्ही दर्शन घेण्यासाठी मंदिराकडे प्रस्थान. मंदिरासमोर खूप मोठा सभा मंडप आहे. या सभा मंडपामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या छान छान दुकानं आहेत. या दुकाना संपल्याच्या नंतर आपल्याला संत एकनाथ महाराजांचं मंदिर बघण्यासाठी मिळतं आणि हे आहे संत एकनाथ महाराजांचं खूप जुनं पुरातन काळातील मंदिर. मंदिराकडे जाण्या अगोदर आम्ही खूप छान गण लावला.
Thank you.
हे आहे संत एकनाथ महाराजांचं खूप पुरातन काळातील मंदिर. हे मंदिर लाकडी असून खूप छान आणि खूप भव्य आहे. भक्तांसाठी इथे खूप मोठा सभा मंडप आहे. मुक्कामासाठी खूप भक्त इथे राहतात आणि इथे खूप मोठ्या दिंड्या येतात. ह्या दिंड्याला, ह्या भक्तांना, ह्या लोकांना इथे राहण्यासाठी खूप मोठा सभा मंडप आहे. आणि इथेच अशी आम्ही आल्याच्या नंतर एक दिंडी आलेली होती, खूप छान भजन कीर्तन म्हणत होती. चला तुम्ही पण ऐका. भजन ऐकून खूप छान वाटलं आणि आम्ही बाहेरचा रस्ता धरला.
फायनली मित्रांनो, दर्शन खूप छान झालेलं आहे. जय हरी माऊली.
तर हा आहे मंदिराच्या पाठीमागील प्रवेशद्वार. ह्या प्रवेशद्वारातूनच आपल्याला गोदावरी पात्रामध्ये जाता येतं आणि ही आहे गोदावरी नदी. खूप
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे गोदावरी नदीमध्ये. तर ते बघू शकता, हे पैठणचं आपलं खूप मोठं मातीचं धरण आहे. खूप जुनं इंदिरा गांधीचं काळातलं हे धरण आहे. तर इथं सध्याच्याला पाऊस कमी असल्यामुळं पाणी कमी आहे आणि बघू शकता तरी पाणी भरपूर आहे, पण हे पाणी जे आहे ना इथपर्यंत असतं मित्रांनो, खूप मोठं पाणी असतं.
तर सध्या आपण खूप खाली उतरू शकतो आणि पाणी खूप कमी झालं. जसं पाऊस पडेल तसं हे पाणी अजून खूप मोठं वाढणार आहे. तर मित्रांनो, असं आहे गोदावरी नदी. तर चला आपण आता खरेदी करायला जाणार आहे.
संत एकनाथ महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही गोदावरी पात्रामध्ये हातपाय तोंड धुवून मंदिराच्या सभा मंडपामध्ये आलो.
मित्रांनो, हा पुन्हा भेटला आपल्याला. हा कोण आहे? आम्हाला गण लावलेला आहे. जय हरी माऊली. चलो.
खूप दुकानं बघितल्याच्या नंतर आम्हाला ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती खूप आवडली, त्यामुळे ही मूर्ती आम्ही घेतली. खूप छान वाटली आणि ह्या भाऊने आम्हाला खूप छान दरामध्ये घेतली. आणि श्रावणीला इथून चंद्रकोल आणि सोन्यासारखी दिसणारी एक बेंटेक्सची साखळी घेतली, खूप छान आहे. आमचा प्रवास खूप लांब असल्यामुळे भाऊंनी विठ्ठल रुक्माईची मूर्ती खूप छान प्रकारे पॅकिंग करून दिली, जेणेकरून विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीला काहीही होणार नाही अशा प्रकारे पॅक करून दिली. हा स्वभाव त्यांचा खूप आवडला आणि आमचा जो ठरलेला व्यवहार होता हा व्यवहार कंप्लीट करून आम्ही घरी निघालो.
फायनली मित्रांनो, एकनाथ महाराजा समाधीचं दर्शन झालेलं आहे आणि त्यानंतर आपण मस्तपैकी चंद्रकोर आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती परचेस केलेली आहे, खरेदी केलेली आहे. मूर्ती खूप छान आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली असाल आणि तुम्ही शेवटी व्हिडिओच्या शेवटी पण बघू शकता. मूर्ती खूप छान आहे, मला खूप आवडली. तुम्हाला आवडल्यास नक्की Comment करून सांगा आणि जय हरी माऊली किंवा विठ्ठल रुक्माई असं Comment करून नक्की सांगा मित्रांनो. आणि आपण आता घरी निघालेलो आहे. असं वाटलं होतं पाऊस येईल संध्याकाळी, पण म्हणजे आम्हाला जाताना पाऊस येईल असं वाटलं होतं, पण पाऊस काही आलेला नाही आहे. तर धन्यवाद एकनाथ महाराजा, आम्हाला परेशान केलेलं नाही तुम्ही. तुमची कृपा आमच्यावर सदैव अशीच ठेवा. तर चला मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे, आता आम्ही घरी निघालो.
घरी निघण्या अगोदर थोडासा नाश्ता केला, त्याच्यामुळे आम्हाला घरी जाण्यासाठी थोडा उशीर झाला, म्हणजे अंधार झाला. अंधाराचा विचार न करता आम्ही डायरेक्ट घरी पोहोचलो आणि आमच्या मिसेसने खूप छान प्रकारे विठ्ठल रुक्माईची पूजा वगैरे करून विठ्ठल रुक्माईचं आणि आमचं स्वागत केलं. हे बघून खूप छान वाटलं मित्रांनो. घरी आल्याच्या नंतर किती उशीर झाला तर आमच्या पत्नीने, धर्मपत्नीने म्हणजे श्रावणीच्या मम्मीने आमचं स्वागत केलं, खूप छान वाटलं. रात्री 9-9:30च्या सुमारास विठ्ठल रुक्माईने आमच्या घरामध्ये प्रवेश केला. हाय हे देवा, हे विठ्ठल रुक्माई, आम्हाला सद्बुद्धी दे, आम्हाला धन धान्य सुख समृद्धी आरोग्य समाधान शांती सर्व काही लाभू दे. आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती आम्ही देवघरात ठेवली. रात्री खूप उशीर झालेला होता, श्रावणी झोपलेली असल्यामुळे विठ्ठल रुक्माईची मूर्ती आपण ओपन केलेली नाही, कारण विठ्ठल रुक्माईची मूर्ती आपण श्रावणीला गिफ्ट आणलेली होती, मी श्रावणीला गिफ्ट आणलेली होती, त्याच्यामुळं मी देवघरात ठेवलेल्या विठ्ठल रुक्माईची देवपूजा करून सकाळपर्यंत विठ्ठल रुक्माईची मूर्ती तशीच ठेवली आणि सकाळी उठल्याच्या नंतर श्रावणीच्या हाताने देवपूजा करून हळदी कुंकू वाहून, दिवा ओवाळून, अगरबत्ती ओवाळून, सर्व शिकून वगैरे नंतर तिच्या हातानं विठ्ठल रुक्माईची ओपनिंग केली. आणि तिचं रिॲक्शन काय असतं तुम्ही व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो. श्रावणी खूप खुश होते का नाही होत, काय वाटतं तुम्हाला, श्रावणीला काय वाटेल, तुम्ही एकदा नक्की व्हिडिओ बघा आणि तिचं रिॲक्शन कसं आहे हे नक्की तुम्हाला कळेल.
करा ओपन.
वा विठ्ठल माऊली.
श्रावणी तर विठ्ठलाची मूर्ती बघून खूप खुश झाली. श्रावणीला विठ्ठलाची मूर्ती खूप आवडली.
कशी आहे?
आता आपण रुक्माईची ओपनिंग करू.
या.
श्रावणीचं रिॲक्शन काय असणार आहे पुन्हा एकदा बघू.
विठ्ठल माऊली जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी म्हणा.
जय जय राम कृष्णाने.
हे बघ.
वाव, विठ्ठल माऊली.
हा, विठ्ठल रुक्माई कशी बेटा?
छान.
जय हरी.
डॅडी.
जय हरी.
डॅडी.
श्रावणी तर रुक्माईची मूर्ती बघून खूप खुश झाली आणि विठ्ठल रुक्माईला जवळ घेऊन विठ्ठल रुक्माईचं खूप छान प्रकारे स्वागत केलं. लहान मुलांचं असंच असतं मित्रांनो, निस्वार्थपणा.
जय. हा, बघितली कशी श्रावणी?
छान.
विठ्ठल रुक्माईची मूर्ती कशी वाटली नक्की Comment करून सांगा आणि हा व्हिडिओ पण कसा वाटला नक्की Comment करून सांगा. तर म्हणा एकदा जय हरी, जय हरी, जय हरी.
डॅडी. डॅडी. उतारा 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 हरी राम उतारा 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 हरी राम उतारा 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 हरी राम उतारा.